रोल.
श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्ट सोलापूरचं मी ट्रस्टी उदय वैद्य. दरवर्षीप्रमाणे महाराजांचा गुलालाचा उत्सव आपल्या सोलापूरमध्ये साजरा होत असतो. याही वर्षी महाराजांचा गुलालाचा उत्सव जो आहे तो दिनांक दोन फेब्रुवारी सोमवारी रात्री पावणे अकरा वाजता मुख्य गुलालाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच दिनांक तीन फेब्रुवारी मंगळवारी दुपारी बारा वाजता सोलापूरच्या पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पी पाटील मॅडम यांच्या हस्ते महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. तसेच दिनांक चार फेब्रुवारी बुधवारी सकाळी अकरा वाजता श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज महाराजांचा रथ व पालखी मिरवणुकीचा कार्यक्रम हा पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार साहेब यांच्या शुभ हस्ते उद्घाटन होऊन होणार आहे. तरी श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिराकडून मी आप सर्व भाविकांना आवाहन करतो की त्यांनी या सोहळ्यामध्ये, पुण्यतिथी उत्सवामध्ये सामील व्हावे. धन्यवाद.